सबस्क्राईब करा RJ कट्टा चॅनलला आणि बेल आयकन दाबा आयुष्य बदलणारे व्हिडिओ सर्वात आधी बघण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं RJ कट्टा चॅनलवर. ब्रूसली एकदा बोलले होते की concentration is the root of all the higher abilities in man. आज भारतीय क्रिकेट टीममध्ये जर कोणी खेळत असेल तर तो फक्त त्याच्या वर्षानुवर्षे क्रिकेटवर फोकस असल्यामुळेच तो तिथपर्यंत पोचू शकला आहे. जर तो कधी मध्येच फुटबॉलवर तर कधीच डान्सर तर कधी सिंगर बनण्याचा विचार करत असता तर कदाचित तो इथपर्यंत कधीच पोचला नसता. आजपर्यंत आपल्याला शिकवले गेले आहे की वेळ ही सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे. Time is money. पण खरे पाहता हे एक खोटा आहे. वेळेची कोणतीच किंमत नाही आहे. किंमत आहे तर ती फक्त अटेन्शनची. वेळ ही तितकीच महत्त्वाची असेल जितके तुम्ही तिला अटेन्शन द्याल. उदाहरण देऊन सांगितले तर एकाच वेळी एकाच टीचरकडून एकाच वर्गात शिकल्यानंतरसुद्धा वर्गामध्ये विद्यार्थ्यांचे मार्क हे कमी जास्त का येतात? कारण की इथे एक तासाच्या लेक्चरमध्ये वेळ तर सर्वांनीच घेतली, पण वेळेला कोणतीच किंमत नाही. किंमत आहे ती अटेन्शनची. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी त्यावेळी जास्तीत जास्त अटेन्शन दिले त्यांच्या जास्तीत जास्त लक्षात राहिले आणि त्यांचे मार्क्स पण जास्त आले. पण ज्या विद्यार्थ्यांनी त्यांचे अटेन्शन वैचारिक जगात घालवले त्यांचे मार्क कमी आले. वेळेची किंमत तेवढीच आहे जेवढे तुम्ही अटेन्शन द्याल. चांगले काम तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही ते काम करताना तुमचे 100% द्याल. युनिव्हर्सिटी ऑफ शिकागोच्या एका रिसर्चरने लोक कधी त्यांचा बेस्ट देतात हे जाणून घेण्यासाठी पूर्ण जग फिरले. पूर्ण 20 वर्षाच्या रिसर्चनंतर त्यांना समजले की लोक त्यांच्या अवेअरनेसचा आणि अटेन्शनचा जास्तीत जास्त वापर तेव्हाच करतात जेव्हा ते एखाद्या परिस्थितीत असतात, ज्याचे नाव आहे फ्लो. त्यांच्या मते फ्लो म्हणजे एक अशी अवस्था ज्यात लोक त्यांच्या कामात इतके मग्न होऊन जातात की त्यांच्यासाठी दुसरी कोणतीच गोष्ट महत्त्वाची नसते. आणि हा एक इतका उत्तम अनुभव असतो की ज्याच्यासाठी लोक कोणत्याही परिस्थितीत ते काम करून तो अनुभव घेतील. पण जेव्हा तुम्ही त्या फ्लोच्या अवस्थेचा अनुभव घेतात तेव्हा तुम्ही त्यात पूर्णपणे एंगेज होऊन जातात. त्यावेळी तुम्हाला वेळेची पर्वा राहिलेली नसते. सर्व गोष्टी सोप्या वाटू लागतात. तुम्हाला तुमच्या प्रत्येक स्टेप्समधून तुमच्या पुढच्या स्टेपचे विजन निघू लागते. म्हणजेच सर्व गोष्टी तुम्हाला फ्लोमध्ये वाटू लागतात. या फ्लो स्टेटला लोक वेगवेगळ्या नावाने ओळखतात, जसे की मानसशास्त्रज्ञ त्याला पीक एक्सपिरियन्स, अथलीट त्याला इन the zone, तर म्युझिशियन त्याला इन the pocket बोलतात. 10 वर्षांपर्यंत बिझनेस एक्झिक्युटिव्हचा अभ्यास केल्यानंतर मॅकेन्सीला माहीत पडले की फ्लोमध्ये राहिल्याने आपली प्रोडक्टिव्हिटी 100 किंवा 200% नाही तर 500% वाढते. पण या फ्लो स्टेटचा आपण तेव्हाच अनुभव घेऊ शकतो जेव्हा आपण काम करत असू. पण आपला तर प्रॉब्लेमच हा आहे की कामाला सुरुवात करायचे मनच नाही करत.
प्रोक्रॅस्टिनेशन म्हणजे चालढकल ही खूप मोठी अडचण आहे. 80 ते 95% कॉलेजचे विद्यार्थी हे चालढकल करतात, ज्यामुळे त्यांचा दिवसातील निम्म्यापेक्षा जास्त वेळ वाया जातो. चालढकल आणि आळशीपणा दूर करण्याचे दोन मार्ग आहेत. एक इच्छाशक्तीवर अवलंबून आहे आणि दुसरा इच्छाशक्तीवर अवलंबून नाही. आता या शक्तीबद्दल बोलले तर इच्छाशक्ती ही एक लिमिटेड स्रोत आहे जो दिवसेंदिवस बदलत जातो. या इच्छाशक्तीला आपण मोटिवेशन बोलतो, पण आपल्या सगळ्यांना माहीत आहे की मोटिवेशन हे जास्त काळ टिकत नाही. त्यामुळे चालढकल किंवा आळशीपणाला दूर करण्यासाठी आज आपण अशा मार्गांबद्दल बोलणार आहे ज्याचा इच्छाशक्तीसोबत काही एक संबंध नाही. या टेक्निकचे नाव आहे just start doing something stupid small. आपला मेंदू नेहमी सेफ झोनमध्ये राहायला बघतो आणि हेच एक कारण आहे की आपण चालढकल करायला बघतो. सकाळी तुम्ही कोणतेही ठराविक अंतर किंवा वेळ फिक्स केल्याशिवाय स्वतःला जॉगिंग करण्यासाठी तयार कराल तर हे फिक्स आहे की तुमचा मेंदू तुम्हाला ते काम करण्यापासून अडवण्याचा खूप प्रयत्न करेल आणि तुम्हाला जाणीव करून देईल की ही जॉगिंग खूप लांब लचक होईल, तू थकून जाशील, राहू दे, तुझ्याकडून नाही होणार. पण जर तुम्ही या जॉगिंगला just start doing something stupid small या टेक्निकने करायला सुरुवात कराल तर तुम्हाला तुमच्या मेंदूला या प्रोसेसचा एक छोटासा भाग करायला सांगायचा आहे की जेणेकरून तुमचा मेंदू त्या कामाला टाळूच शकणार नाही. यामध्ये तुम्हाला तुमच्या मेंदूला ही इन्स्ट्रक्शन द्यायची आहे की भाई जास्त नाही पण फक्त 3 स्टेप चालून तर दाखव. जेव्हा तो हे एवढेसे छोटे स्टुपिड काम करेल तेव्हा परत तुम्हाला हीच इन्स्ट्रक्शन पुन्हा द्यायची आहे. जर तुम्हाला 20 पुशअप करायचे आहेत तर डेली 5 पुशअपपासून सुरुवात करा. म्हणजेच तुम्ही कितीही मोठे किंवा छोटे काम करायला घेणार आहात आणि त्यात तुम्हाला चालढकल आणि आळशीपणाला संपवायचे असल्यास तर इतक्या छोट्यातल्या छोट्या कामापासून सुरुवात करा की ते काम तुमच्याकडून झालेच पाहिजे. जर तुम्हाला 50 माळ्याची बिल्डिंग उभी करायची आहे तर तुम्ही आज फक्त 2 विटा लावून सोडून दिले तरी हे खूप चांगले आहे, कारण तुम्ही छोटे का होईना पण काम तर सुरू केले. असे स्टुपिड छोटे काम केल्याने एक इफेक्ट तयार होतो, त्याला झिगार्निक इफेक्ट बोलतात. हा एक असा सायकोलॉजिकल फिनॉमेना आहे जो हे बोलतो की आपल्याला अर्धवट राहिलेले टास्क जास्त लक्षात राहतात पूर्ण झालेल्या टास्कच्या तुलनेत. त्यामुळे जेव्हा आपण काम करणे सुरू करून दिले तर त्याला पूर्ण करण्यासाठी आपण बांधील होऊन जातो. झेन टू डन पुस्तकाचे लेखक लिओ बबांटा बोलतात की कामाला इतकं सोपं बनवा की तुम्ही नकार दिलाच नाही पाहिजे. आपण काम करण्यासाठी चालढकल करतो कारण की आपल्याला आपल्या आतच ही जाणीव होते की कदाचित हे काम माझ्याकडून इतक्या कमी वेळात पूर्ण होऊच शकणार नाही. आपल्याला आतल्या आत ही भीती वाटत असते, त्यामुळे आपण चालढकल करतो आणि आपण आळशी बनत जातो. पण चालढकल आणि आळशीपणाला संपवण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे आपण अपयशाच्या भीतीला दूर केले पाहिजे.
त्यासाठी आपल्याकडे एक आशा पाहिजे की हो, या कामाला मी पूर्ण करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही चालढकल आणि आळशीपणाला दूर करू शकता. तर मित्रांनो, हे होते आजचे नॉलेज. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक नक्की करा. लाईक करण्यात कोणतीच कंजूशी करू नका. मला काही लाईकचे पैसे मिळत नाही, पण एक मोटिवेशन मिळत राहते नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर नक्की करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching. नमस्कार.